मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, EWS प्रमाणपत्र कसे मिळवायचे आणि ते कसे ऑनलाईन अप्लाय करायचे किंवा ऑफलाईन कसे अप्लाय करायचे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत तीही आणि त्याची फीस वगैरे किती आहे हे पण सर्व माहिती आणि त्याला काय काय इलिजिबिलिटी आहे ते सर्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EWS प्रमाणपत्र मित्रांनो, EWS सर्टिफिकेटसाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी बनवलेलं आहे. भारत सरकारने नुकतीच योजना सुरू केलेली आहे, ही नवीन योजना. तर मित्रांनो, या योजनेमध्ये अंतर्गत दुर्बल सामान्य वर्गाला केंद्राला नोकऱ्या व सरकारी नोकरीसाठी 10% आरक्षण दिले जाते या योजनेमार्फत. याचा फुल फॉर्म आहे इकॉनॉमिक विकर सेक्शन्स. EWS प्रमाणपत्र करण्यासाठी तर याच्यासाठी EWS श्रेणी अंतर्गत आरक्षणाचा दावा करण्यास सक्षम असलेल्या उमेदवारासाठी पात्रतेसाठी काही अटी घातल्या आहेत. तर याच्या खालील काही अटी आहेत. तर आपण सामान्य प्रवर्गाचे उमेदवार असायला हवे. SC, ST किंवा OBC यांना याचा लाभ घेता येणार नाही आहे. आपल्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असल्यालाच याचा लाभ घेता येणार आहे. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी ती व्यक्ती त्यांच्या कुटुंबातील सदस्य 13 ऑक्टोबर 1967 रोजी किंवा त्या आधीचे महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे. कुटुंबात एकूण 5 एकर किंवा त्याहून अधिक शेती नसावी. 5 एकर जमीन इथे पण याची पण एक अट आहे. आपल्या कुटुंबाकडे 100 फीट स्क्वेअर किंवा त्यापेक्षा अधिक निवासी प्लॉट नसावा, हे पण असं आहे. इथे तुम्ही क्लिक करून तुमचा EWS form download करू शकता. मी तुम्हाला इथे डॉक्युमेंटमध्ये देऊन जाईल. EW प्रमाणपत्र कसं मिळवायचं आहे मित्रांनो, तर या EW प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट लागणार आहे. Aadhaar card, PAN card, bank statement, passport आकाराचा फोटो, तसेच मिळकत मालमत्ता प्रमाणपत्रही असं. EWS प्रमाणासाठी लागणारे कागदपत्र तर लाभार्थ्याचे वडिलाचे आधार कार्ड, लाभार्थी व त्यांच्या वडिलाचे TC निर्गम उतारा, राशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा पुरावा, 7/12 8, फॉर्म नंबर 16, आयकर भरल्याचा पुरावा, अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्य 13 ऑक्टोबर 1967 रोजी किंवा त्याआधीचे महाराष्ट्राचे रहिवासी असलेल्याचा एक पुरावा तुम्हाला लागणार आहे. स्वघोषित प्रमाणपत्र, विहित नमुन्यातील अर्ज किंवा त्याच्यानंतर तुम्हाला 3 पासपोर्ट फोटो लागणार आहेत. अशा प्रकारे एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर EWS फॉर्मसाठी तुम्हाला इथे डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर EWS form open होऊन जाईल. हे बघू शकता, अशा प्रकारे EWS form आहे तुमचा. इथे तुम्हाला एक फोटो लावायचा आहे, ॲप्लिकेशन नेम टाकायचं आहे, तुमचं फादर नेम टाकायचं आहे, जेंडर तुमचं टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे तुमचा, कास्ट कॅटेगरी टाकायची, ओपन असेल तर इथे ते टाकायचं आहे, सब कॅटेगरी टाकायचे आहे, डुअर तुमचा ॲड्रेस टाकायचे, इथं स्टेट टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट काही टाकायचं आहे, village, pin code, post address same as per permanent, हेच असं टाकून द्यायचं आहे. इन्कम डिटेल्समध्ये तुमचं ॲन्युअल इन्कम किती आहे इथे तुम्हाला द्यायचं आहे. इथे अशा प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे. इथे तुम्हाला इथे दिले, मागाशी मी तुम्हाला सांगितले 5 acres of agricultures land above तुमचे इकडं असेल ते येस नो करायचं. इथे तुम्हाला सर्वांना नो करून अशा प्रकारे हे फॉर्म तुम्हाला सबमिट करायचं आहे. डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे काय काय लागणार? ॲप्लिकेशन फॉर्म, रॅशन कार्ड लागणार आहे, EPIC card लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, कॉपी लागणार आहे, IT returns, पे स्लिपची तुम्हाला ॲफिडेविट, एनी डॉक्युमेंट्स. अशा don't belong SC आणि STसाठी हे नाही आहे. इथे तुमची सिग्नेचर करायची, डेट टाकायची तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही अप्लाय करणार. अशा प्रकारे तुम्ही हे ऑनलाईन ॲप्लिकेशन किंवा ते हे ऑफलाईन किंवा ऑनलाईन हे ॲप्लिकेशन आहे. अशा प्रकारे तुम्ही हे अप्लाय करायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्हाला EWS certificate भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव वगैरे राहणार आहे, इथे नाव राहणार आहे तुमचा. नाव झाल्याच्यानंतर मित्रांनो, तुमचं जी डिस्ट्रिक्ट राहणार आहे, डिस्ट्रिक्ट राहिल्याच्यानंतर तुमचं कोणती कास्ट राहणार आहे, इथे ओपनमध्ये असाल तर इथे सर्टिफिकेट नंबर राहणार आहे तुम्हाला, इथे तुमचा डेट राहणार आहे. अशा प्रकारे हे EWS certificate आहे. इथे सिग्नेचर प्लेस.